सद्गुरूशिवाय कधीही परमार्थाची प्राप्ती होणार नाही असं ठासून भगवान श्रीकृष्णाने भागवत ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. सार्थ श्री एकनाथी भागवत अध्याय नंबर 3, ओवी नंबर 322. देव म्हणतात, न करिता सद्गुरु भक्ती,
न करिता सद्गुरु भक्ती,
कदा नव्हे परमार्थ प्राप्ती,
कदा नव्हे परमार्थ प्राप्ती,
या लागी सद्गुरु भक्ती,
या लागी सद्गुरु भक्ती,
बोलिली ग्रंथी शिष्यहितार्थ,
बोलली ग्रंथी शिष्यहितार्थ.
सद्गुरू आणि शिष्य यांच्यात जो संबंध आहे तो अत्यंत महत्त्वाचा असतो परमार्थामध्ये. तर देव या ठिकाणी हे म्हणत आहे की शिष्याला सद्गुरूची भक्ती केल्याशिवाय कधीही ईश्वर प्राप्ती होऊ शकत नाही. बघा, ईश्वर प्राप्ती म्हणजे निर्गुण निराकार परब्रह्माची प्राप्ती. बघा, इतिहासामध्ये आपल्याला अनेक उदाहरणं पाहायला मिळतात. बघा, मुख्य उदाहरणं मी सांगेन या ठिकाणी. पहिलं तर उदाहरण आपण घेऊया, 1400 वर्ष जे या जगात राहिले ते म्हणजे चांगदेव महाराज. चांगदेव महाराज हे 14 वेळेस मृत्यूला हुलकावणी दिली आणि 1400 वर्ष ते या जगामध्ये राहिले. परंतु जेव्हा ज्ञानेश्वर माऊलींची त्यांची भेट झाली त्यावेळेस ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांना म्हटले की तुम्ही कोरेच्या कोरेच राहिले. लक्षात घ्या, म्हणजे 1400 वर्ष साधना करून सर्व सिद्धी प्राप्त करून सुद्धा त्यांना ईश्वर प्राप्ती झाली नाही, कारण त्यांनी सद्गुरू नव्हता केला. म्हणून सद्गुरूंच्या प्राप्तीशिवाय निर्गुण निराकार परब्रह्माची प्राप्ती होत नाही हे या ठिकाणी सिद्ध करता येतं. कारण चांगदेव महाराजांना जेव्हा ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं तेव्हा मुक्ताई त्यांना सद्गुरू प्राप्त झाली आणि मुक्ताईच्या कृपेनं मग चांगदेव महाराजांना ईश्वर प्राप्ती झाली. अशा चांगदेव महाराजांची समाधी पुणतांबा येथे आजही आपल्याला पाहायला मिळते. तर हे झालं एक उदाहरण. दुसरं उदाहरण आहे नामदेव महाराजांचं. नामदेव महाराज लहानपणापासूनच वयाच्या 6व्या वर्षापासून जे भगवंताशी बोलत होते, म्हणजेच पांडुरंगाच्या मूर्तीशी ते संवाद करत होते, पांडुरंगाच्या मूर्तीला नैवेद्य खाऊ घालत होते, त्या संतांची पारखणी झाली. त्यावेळेस नामदेव महाराज हे कच्चे आहेत असं ठरवण्यात आलं, कारण त्यांनी सद्गुरू केला नव्हता. जेव्हा ते पांडुरंग भगवंताकडे आले तर पांडुरंगाला नेहमीप्रमाणे बोलताना ते रागात बोलले की मला सगळे बाकीचे संत कच्चे म्हणतायत. तर देवाने सुद्धा त्यांना समजावून सांगितलं हो की तुला जोपर्यंत सद्गुरू करता येणार नाही तोपर्यंत तुला निर्गुण निराकार परब्रह्माची अनुभूती येणार नाही, त्यासाठी तू विसोबा खेचर यांना गुरु कर असा आदेश पांडुरंग भगवंतांनी दिला. आणि तेव्हा मग नामदेव महाराज विसोबा खेचर यांच्याकडे गेले, त्यांना सद्गुरू म्हणून प्राप्त केलं आणि मग त्यांना निर्गुण निराकार परब्रह्माची अनुभूती आली.
असंच उदाहरण आपल्याला सध्याच्या काळामध्ये पाहिलं तर शिव अवतारी जगद्गुरू जनार्दन स्वामी हे अवतारी होते, भगवान शंकराचा अवतार होते. तपश्चर्याच्या आधीच त्याने अनेक लीला करून दाखवल्या होत्या. तरीसुद्धा जेव्हा तपश्चर्येमध्ये अखंड नामस्मरण, अखंड 16 वर्ष तपश्चर्या खडतर अशी जनार्दन स्वामींनी जेव्हा केली, एक लवंग आणि वाटीभर दूध रोज घेऊन 18-18 तास सतत सिद्धासनामध्ये बसून 16 वर्ष खडतर तपश्चर्या केली, पायसुद्धा अपंग ज्यांचे झाले होते, अशा अवस्थेमध्ये त्यांना आकाशवाणी झाली की सद्गुरू केल्याशिवाय तुला माझ्या अनुभूतीचं प्राप्ती होणार नाही. म्हणून मग बाबाजींनी म्हणजे जनार्दन स्वामींनी सद्गुरूसाठी प्रार्थना केली आणि नागाबाबांच्या रूपामध्ये मग सद्गुरू त्यांना प्राप्त झाले आणि 2 महिने नागाबाबा त्यांच्यासोबत राहून अनेक प्रकारच्या दीक्षा घेऊन सद्गुरू प्राप्तीचे, सद्गुरू कृपेनं नंतर जनार्दन स्वामींना निर्गुण निराकार परब्रह्माची प्राप्ती झाली. आता ही इतके उदाहरणं आपल्याला हे दाखवतात की सद्गुरू केल्याशिवाय परमार्थ प्राप्त होऊ शकत नाही. सिद्धी प्राप्त होऊ शकते पण ईश्वर प्राप्ती होणार नाही. म्हणून जनार्दन स्वामींनी सुद्धा खूप सुंदर साध्या शब्दामध्ये सांगितलेलं आहे की ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला,
ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला.
ज्याने ज्याने गुरु केला त्याचा जन्म सार्थ झाला.
ज्याने ज्याने गुरु केला त्याचा जन्म सार्थ झाला.
म्हणून गुरुशिवाय कधीही परमार्थ होऊ शकत नाही हे बाबाजींनी सुद्धा सांगितलेले आहे. आता हा निर्गुण निराकार परब्रह्म हा आपल्या मनाच्याही पलीकडे आहे. म्हणून मनाने आपण जर साधना करायला बसलो तर आपण खूप मोठी तपश्चर्या करू, परंतु आपण त्या शून्यत्वाकडे पोहोचू शकत नाही. आपण मनाला एकाग्र करून एका विचारावर आणू शकतो. आपल्या मनामध्ये दररोज ॲव्हरेज 60,000 विचार येतात, तर त्या 60,000 विचारांना आपण एका विचारावर आणू शकतो, त्या विचारावर आपण स्थिर होऊ शकतो. परंतु शून्यत्वाकडे जाणं हे फक्त सद्गुरूंच्या कृपेनेच होऊ शकतं. म्हणून सद्गुरूशिवाय परमार्थ प्राप्त होत नाही हे या ठिकाणी देवाने सांगितलेलं आहे. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव नाही दुजा, पाहता त्रैलोकी म्हणलेलं आहे. म्हणून सद्गुरूंवर एकनिष्ठ भाव ठेवून आपण जर त्यांची भक्ती केली तर आपल्याला देव आपोआप भेटेल. गुरु चरणी ठेविता भाव, गुरु चरणी ठेविता भाव,
गुरुचरणी ठेविता भाव, गुरुचरणी ठेविता भाव.
आपोआप भेटेल देव, भेटेल देव, गुरुचरणी ठेविता भाव.
आपोआप भेटेल देव, भेटेल देव, गुरुचरणी
ठेविता भाव. म्हणून सद्गुरुचरणी एकनिष्ठ भाव माझा सद्गुरुचरणांपाशी असा भाव आपला असला पाहिजे आणि सद्गुरूंच्याच कृपेनं आपल्याला मग त्या निर्गुण निराकार परब्रह्माची अनुभूती येऊ शकते. याची आणखी उदाहरणं आपण पुढच्या काही ओव्यांमध्ये पाहणार आहोत.